हाय हॅलो नमस्कार, श्वेताजीत मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज थोडी शॉपिंग करायची होती, तर काय शॉपिंग करणार आहे आणि काय घेणार आहे याची व्हिडिओच्या शेवट तुम्हाला कळणारच आहे. आणि हे इस्लामपूरमधील लताज दुकान आहे आणि इथे हा ड्रेस आहे ना, मला खूप आवडला, खूप म्हणजे खूप. आणि याची प्राईस होती नऊशे नव्याण्णव आणि क्वालिटी एकच नंबर होती आणि असा ड्रेस दिसणार होता तो. तर ठीक आहे, बोलू नेक्स्ट टाईम घेऊ आपण, पण खरंच खूप छान आहे, मला खूप आवडला तो ड्रेस, पण मी नाही घेतला याचं मला वाईट वाटते. आणि असं कोणाकोणाला होतं नक्की सांगा. तर इथे बघू शकता, इथे मस्त छान छान व्हरायटीचे ड्रेस लावलेत आणि या दोन नंबरचा ड्रेससुद्धा मला आवडलेला आहे. तर बरंच गेल्यानंतर आम्हाला कसं बरंच काही आवडत असतं, पण कसं असते आपल्या मनी प्रॉब्लेम प्रत्येकाकडे असतेच. <laughs> तर मला फक्त रेग्युलरसाठी पाहिजे होतं. तर मग तिथे नवीन सेट सेट टाईपमध्ये आले होते कुर्ती वगैरे, तर मग ते घेतले मी. आणि दादांना बोले जरा दाखवा ओपन करून पूर्ण ड्रेस, तर त्यांनी दाखवला आणि खरंच खूप छान आहे बरं का. तर जे कोणी इस्लामपूरमधील जवळपास आसपास असतील तर त्यांनी लताजमध्ये नक्की जा आणि खूप छान आहेत बरं का व्हरायटी. आणि बजेट तर एक नंबर आहे, म्हणजे बजेटनुसार तिथे ड्रेस वगैरे आहेत, मॅक्सी गाऊन तुम्ही काय घा म्हणजे असं रेग्युलरसाठी तुम्हाला खरंच उपयुक्त ठरेल हा दुकान. आणि प्राईस पण खूप म्हणजे खूप कमी आहे माझ्यामध्ये, तर जिकडं आपण बाकींच्या इकडे गेलो ना तर याची प्राईस खूप असते. तसंच मग घ्यायची होती मला नथी, तर माझ्याकडं रेग्युलरसाठी दोन नथ आहेतच, पण चेंज बोलू जरा थोडं लुक चेंज करूया, तर याच्यासाठी मला नथी पाहिजे होत्या. तर मग मी त्या बघायला गेली होती आणि चॉईस करायला खूप वेळ लागतं, कारण का कोणतीही गोष्ट घ्यायची असेल ना तर मग ते चॉईस करेपर्यंत एक तास तरी जातच मला. तर इथे बऱ्याचशा अशा व्हरायटीच्या नथी होत्या खऱ्या, पण मला त्यातल्या दोन, एकच मी घेणार होती, पण मला दोन आवडल्या, तर त्या नथी मी कोणत्या घेतलेल्या आहेत तर हे तुम्हाला शेवटी बघायला भेटणार आहे. आणि इकडे बघा, ही ट्रेंडिंग आहोची नथ, पण ती मला व्यवस्थित म्हणजे नाही आवडली, कारण का ती म्हणजे जास्त दिवस बोलणार ना चुकून आपल्यातून तुटू शकते ते, त्यामुळे मी नाही घेतली, रिस्कच घेतली नाही ती. तर अशा भरपूर व्हरायटीच्या नथी तिथे आहेत, तुम्ही जाऊ शकता. तर हे लताच्या बाजूलाच दुकान आहे आणि ते बरंच जे काही तुम्हाला लागणार रेग्युलर ते बरंच काय काय होतं. तर इथे बघा मी काळी कुट्ट दिसते, कारण का साव उजेडच नाही त्या टाईप त्या साईडला, त्यामुळे तर ठीक आहे, ते पण शूट तुम्हाला दाखवले. तर खरंच मला आवड आहे अशी शृंगार करायची आणि नथ बोलले ना तर मला खूप आवडतं. आणि मेन गोष्ट जी काय आपली यूट्यूब फॅमिली आहे ना त्यांना तर माझा मराठी लुक खूप आवडतं, त्यामुळे खास मग आज नथी आणायला गेली होती मी. त्याच्यानंतर मग पार्सल आली होती, तर सखी मंचमध्ये आमच्या आरतीताईंनी भाग घेतलेला आहे, तर त्यांना गिफ्ट आलं आहे, तर ते गिफ्ट आणायला जायचं होतं. आणि हा दुकान आम्ही बोलतात ना, हा ऑफिस शोधायला आम्हाला खूप म्हणजे अख्खं इस्लामपूर बोलतात ना ते आम्ही फिरलो, का तर आम्हाला माहीतच नव्हतं. त्याच्यानंतर मग आमच्या चुलत जाऊबाई आहेत त्यांना फोन केला, त्यांनी सांगितलं. आणि त्याच्या ऑफिसच्या बाजूलाच बघू शकता इथे मस्त झाडं लावलीत आणि त्याच्यामध्ये खाऊची पानंसुद्धा होती, तर ही पानं थोडी तुरट लागतात बरं का. आणि त्याच्यानंतर मग गेलो, आम्हाला तिकीट पाहिजे होतं, सखी मंचीचं, तर ते कार्यक्रम चालू होतं. तर बोललो चला बघूया आल्यासारखं. तर बघू शकता आजचा कलर आहे पिवळा, तर सर्वांनी पिवळ्या कलरच्या साड्या घातल्यात आणि खूप गर्दी होती. पण थोडं बोलतात ना नियोजन यांचं मिस्टेक झाले, कारण का बसायला जागाच नव्हता, ऊन भरपूर होतं आणि बरेच निम्मी मंडळी आहे ना, सर्व महिला मंडळ सर्व उभं होतं. तर थोडं नियोजन करताना व्यवस्थित केलं पाहिजे होतं, कारण का खूप महिलांना थोडंफार त्राससुद्धा झालेला आहे या गोष्टीचा. तर ज्या आहेत त्या बसल्यात आणि खूप मस्त एन्जॉय चाललं आहे सर्वांचं, छान वाटलं. तर बघूया आता मी पण जमलं तर भाग घेईन, जमलं तर नाही तर नाही. तर बऱ्याचशा अशा ताईंनी बघू शकता इथे भाग घेतलेला आहे आणि किती एन्जॉय करतात. फक्त एवढंच की त्यांनी नियोजन जरा व्यवस्थित करायला पाहिजे बसायला. पब्लिक म्हणजे महिला वर्ग खूप आहे आणि जागा थोडीच आहे, मांडव त्यांनी छोटासा घातला त्यामुळे हा प्रॉब्लेम आला आहे. तर खरंच खूप भारी वाटतं असे म्हणजे सर्वजण एकत्र येतात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि इथे सिंगर पण आलेले आहेत, ते गाणं गातात आणि बाकी सर्व मस्त एन्जॉय करतात. तर आम्ही पण थोडंफार केलं, कारण का रुद्र पण घरी होता, त्यामुळे लवकर जायचं होतं घरी. आणि हळदी कुंकवाला काहीतरी नेलपेंट वगैरे काहीतरी असं म्हणजे महिलांना उपयुक्त ठरेल असं काहीतरी देतात, तर ते वाटप झालं होतं. आम्ही लेट गेलो कारण का आम्ही पूर्ण शोधत शोधत गेलो होतो ते ठिकाण, त्यामुळे. मी ह्या टाईपमध्ये सूट बोलतात ना ड्रेस घेतलेला आहे, म्हणजे रेग्युलरसाठी खूप छान आहे आणि कापड हा क्रशमध्ये आहे. तर तुम्ही बघितलं असाल तिथे लावले होते फोटो दुकानामध्ये. तर रेग्युलरसाठी खूप छान आहे आणि मला हा कलर आवडला आणि रेग्युलरसाठी कसं बरं आहे आणि खूप छान आहे कापड क्रशमध्ये. आणि त्याच्यानंतर मग हे एक्स्ट्राचं सामान, एक वस्तू आणायला गेल्यानंतर एक्स्ट्रा येतं ना, तर ह्या दोन वस्तू आहेत. तर ह्या मला टिकल्यानं खूप आवडल्या, खूप छान आहेत, डिझाईन मस्त आहे. आणि त्याच्यानंतर मग ही नथ घेतली मी, मला आवडली नथ, एक घ्यायला गेली होती, दोन घेतलेत मी. तर खूप छान वाटतात त्या घातल्यानंतर, त्यामुळे एकाला दोन अशा घेऊन आले मी. आणि एवढीच शॉपिंग केली, बाकी काही नाही. बाकीची आमची बाकीची कामं होती ती केली. तर चला ब्लॉग मी इथे सेंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉग.